आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा जीवन पुरस्कार गौरव पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि अशोक सराफ आणि रोहिणी हट्टंगडी यांना हा जीवन गौरव पुरस्कार मिळाला आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा जीवन गौरव पुरस्कार जाहीर झालेला आहे. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांच्याकडून. श्रेयस, आपण पाहतोय तू तर यांना लहानपणापासूनच ओळखतोयस, कारण की त्यांच्यासोबत कितीतरी वेळा आपण बोललेलो आहोत. नाट्य परिषदेचा जीवन गौरव पुरस्कार अशोक मामांना आणि रोहिणीजींना देण्यात आलेला आहे.
खरं तर आपण म्हटलं तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे की ही सगळ्यात मोठा पुरस्कार सोहळा मराठी रंगभूमीचा मानला जातो आणि तो पुरस्कार अशोक सराफ आणि रोहिणी हट्टंगडी यांना जाहीर झाला आहे. आपण बघतो तर चौदा जून ही खऱ्या अर्थानं नाट्य परिषदेसाठी सगळ्यात मोठा दिवस असतो. हा दिवशी गोबल पुरस्कार हे अनेक वर्षांपासून होतात आणि जे लोक दिग्गज मंडळी असतात त्यांना हा पुरस्कार मिळतो. तो जीवनगौरव पुरस्कार अशोक सराफ आणि रोहिणी हट्टंगडी यांना मिळाला आहे आणि ह्याचा आनंद आता रंगभूमीवर सगळ्यांना झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. मानाचा पुरस्कार आहे आणि अनेक नाटकं अशोक सराफांची पाहिली, अनेक नाटकं यांची पाहिली, रोहिणी यांची पाहिली आणि ते अजूनही नाटक करतात. म्हणजे व्हेंटिलेटरचं नाटक अजूनही सुरू आहे, चार चौघी नाटक अजूनही सुरू आहे आणि ते नाटक करत असताना त्यांना हा जीवनगौरव पुरस्कार मिळाला, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
नक्की श्रेयस, धन्यवाद. तर चौदा तारखेला त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. मोठी बातमी.